ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्याचे सुपुत्र आणि मंडळ अधिकारी तसेच महसूल विभागात गेली एकोणतीस वर्षे निस्सीम सेवा करणारे संजय आत्माराम साळुंखे यांची नुकतीच ठाणे शहर तहसीलदार कार्यालय येथे नायब तहसीलदारपदी नेमणूक झाली आहे. त्यांनी आपल्या सेवा कारकिर्दीची सुरुवात सन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये शहापूर तहसीलदार कार्यालय येथे लिपिक पदापासून केली. त्यानंतर जव्हार, मोखाडा, तलासरी येथे अव्वल कारकून म्हणून काम केले. त्यानंतर भिवंडी प्रांत कार्यालय येथे अधीक्षक, नंतर कल्याण तालुक्यातील गोवेली, टिटवाळा, सजा येथे मंडळ अधिकारी, त्यानंतर अंबरनाथ येथे अन्न पुरवठा निरीक्षक अधिकारी म्हणून काम केले. त्यांच्या या कामाची आणि सेवेची दखल घेऊन नुकतंच त्यांची ठाणे शहर तहसीलदार कार्यालय येथे नायब तहसीलदार म्हणून निवड करण्यात आली आहे. कोरोना काळात त्यांनी टिटवाळा भागात आणि कल्याण तालुक्यात रेशन किट वाटप, वह्या वाटप, आदिवासी कुटुंबांना मदत, गोवेली येथे भोजन वाटप असे सामाजिक उपक्रम राबवले आहेत. अनेक गरजू गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत, समतोल फाउंडेशन मामनोली येथे अनाथ मुलांना मदत, श्रमजीवी संघटना आदिवासी महिलांना मोफत साडी वाटप, विद्यार्थ्यांना कपडे वाटप, स्थलांतरित परराज्यात जाणाऱ्या मजुरांना मदत करणे, नैसर्गिक आपत्तीमध्ये कल्याण तालुक्यातील रायते पुलावर अथक परिश्रम घेतले. लोकांची सेवा करण्यासाठी रात्रभर जागरण केले होते. त्यांनी वरिष्ठांच्या आदेशाचे तंतोतंत पालन केले आहे. प्रशासकीय कामांचा तात्काळ निपटारा करणे, सेवाभावी अधिकारी म्हणून त्यांची सर्वत्र चर्चा असते. जनमानसात त्यांचा दांडगा संपर्क आहे. अशा संजय साळुंखे यांची ही निवड अभिनंदनास्पद आहे. त्यांना आजपर्यंत अनेक पुरस्कार मिळाले आहेत. कोरोना योद्धा म्हणून त्यांचा सन्मान झाला आहे. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. ठाणे जिल्हाधिकारी शिनगारे, अप्पर जिल्हाधिकारी जायभोये, निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी यांनी त्यांचा सन्मान केला आणि त्यांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. पत्रकार भरत दळवी यांनीही त्यांचे अभिनंदन केले आहे. कल्याण तालुक्यातून आणि ठाणे जिल्ह्यातून त्यांचे अभिनंदन होत आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Thane.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.